Shivtirth कामात झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या मनपा प्रशासक तथा आयुक्त तसेच अधिकारी व ठेकेदारासह सब कॉन्ट्रॅक्टरवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाणे यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. मालेगाव येथील शिवतीर्थाचे सुशोभीकरण करावे अशी मागणी मालेगावातील तमाम शिवप्रेमींच्या वतीने वारंवार निवेदन देऊन व आंदोलने करून करण्यात आली. मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये शिवतीर्थावर आंदोलनादरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार पुतळ्याचे काम मार्च दोन हजार चोवीस मध्ये सुरू करण्यात आले होते. ते आज रोजीपर्यंत टप्प्याटप्प्याने सुरूच असून कामात प्रचंड दिरंगाई केली जात आहे. सदर कामाची गुणवत्ता अतिशय निकृष्ट असून याबाबत वारंवार मनपा प्रशासनाकडे सूचना करून दर्जेदार काम व्हावे अशी मागणी अनेक सामाजिक संघटनांनी केली होती. परंतु मनपा प्रशासन राजकीय दबावात ठेकेदाराला पाठीशी घालत आहे. दोन दिवसापूर्वी शिवतीर्थ येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळील दगडी तटबंदी कठडा एस टी बसचा मागील बाजूने थोडा धक्का लागल्याने ढासळली. त्यामुळे शिवतीर्थाची विटंबना होऊन छत्रपती शिवरायांच्या पवित्र स्मारकाला इजा झाली. निकृष्ट कामामुळे शिवतीर्थाची विटंबना झाली, त्याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करतो. जवळजवळ दीड कोटी रुपये खर्च करून छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचे सुशोभीकरण करण्याचे काम गेल्या वर्षभरापासून अतिशय संथ गतीने सुरू आहे. या कामाची गुणवत्ता अतिशय निकृष्ट आहे. इतिहासाला साजेसं व शिवप्रेमींच्या मनातील शिवस्मारक बनवण्यासाठी तमाम शिवप्रेमींची बैठक बोलावून हरकत सूचना घेऊन एक आगळेवेगळे उत्तर महाराष्ट्रात देखणे असे स्मारक निर्माण करावे अशी मागणी तमाम शिवप्रेमींची होती. परंतु राजकीय दबावात मनपा प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केले. ऐतिहासिक वास्तूंच्या कामाचा अनुभव नसलेल्या एका वास्तुविशारदाला हे काम देऊन शिवतीर्थाचे सुशोभीकरण सुरू केले. बुरुजाचे काम पूर्ण झाल्यावर अनेक दुरुस्त्या त्यात कराव्या लागल्या. बाजूला बनवलेली तटबंदी कठडा, बुरुज, चबुतरा, दीपमाळ याचा कुठेही ताळमेळ बसत नाही. काम पूर्ण होण्याच्या आतच घाईघाईत त्याचे लोकार्पण करण्यात आले. शिवतीर्थावर छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचे सुशोभीकरण करण्याऐवजी विद्रुपीकरण करण्याचं पाप राजकीय स्वार्थ साधू इच्छिणाऱ्यांकडून झाले आहे. शिवतीर्थ सुशोभीकरणाच्या कामात प्रचंड भ्रष्टाचार झाला असून राजकीय दबावात एका विशिष्ट ठेकेदाराला काम मिळवून देत त्या ठेकेदाराने राजकीय पुढाकाराला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम वर्ग करून दिले व त्याने हे काम निकृष्ट पद्धतीने पूर्ण केले. त्यामुळे किरकोळ धक्का लागून देखील तटबंदी तुटून पडली.
तरी महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे विशेष तांत्रिक समिती नेमणूक किंवा मेरीच्या अभियंत्यांकडून निकृष्ट कामाची गुणवत्ता तपासणी करण्यात यावी. या निकृष्ट कामास जबाबदार असलेले मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव, शहर अभियंता श्रीमान इंजिनियर कैलास बच्छाव, उपअभियंता इंजिनियर चौरे यांना निलंबित करण्यात यावे. तसेच वास्तुविशारद, ठेकेदार व ठेकेदारांनी नियुक्त केलेला सब कॉन्ट्रॅक्टर तसेच निकृष्ट कामाला गुणवत्तेचे प्रमाणपत्र देणाऱ्या त्रयस्थ तांत्रिक परीक्षण समिती यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. इतिहासाला साजेसं उत्तर महाराष्ट्रात देखणं असे शिवप्रेमींच्या मनातील शिवतीर्थ शिव तीर्थ सुशोभीकरण व्हावे यासाठी शासनातर्फे शिवतीर्थाचे पुनर्बांधणी करण्यात यावी अशी मागणी मालेगावातील शिवप्रेमींच्या वतीने बारा बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक बंडूकाका बच्छाव, एकता मंडळाचे संस्थापक तथा भाजपाचे मनपा गटनेते सुनील गायकवाड, माजी नगराध्यक्ष दीपक भोसले, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीचे निखिल पवार, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीचे गुलाबराव पगारे, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष एजाज बेग, समाजवादी पक्षाचे नेते मुस्तकीन डिग्निटी, माजी नगरसेवक मदन गायकवाड, लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखर पगार, सुशांत कुलकर्णी, दर्शन गायकवाड, अर्जुन भाटी, प्रसाद पवार, सोहेल दालरिया, डॉक्टर अखिल अहमद, सागर पवार, निलेश पाटील आदी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.